माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे, भाग 10. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. दशक 6वा, देवाचा शोध. समास 1, देवशोधन. आपल्याला एखाद्या गावात राहावयाचे झाल्यास तिथल्या प्रमुखाला भेटून आपली माहिती सांगून मग तेथे राहणे हे चांगले असते. नाहीतर असे होईल की गावात जर कोणी चोरी वगैरे झाली असेल तर आपण अनोळखी असल्यामुळे प्रथम आपणावरच आळ येईल, कदाचित शिक्षा होईल. गावचा जो प्रमुख असतो तसाच तालुक्याचा, जिल्ह्याचा, राज्याचा असे प्रमुख असतात. त्याचप्रमाणे या सर्व सृष्टीचा निर्माता आहे ब्रह्मदेव. त्याच्याही पेक्षा थोर हरी वर हर आहेच, परंतु या सर्वांना ज्याचे निर्माण केले तोच खरा श्रेष्ठ होय. त्या परमेश्वराचीच ओळख करून घेतली की मग यमयातनाची भीती नको. पण ही गोष्ट साधणार कशी? तर त्यासाठी संत संगत हवी, म्हणजे परमेश्वर कसा हे कळेल. संत ह्या लोकांमध्ये सामान्याप्रमाणेच वावरत असतो, सर्व व्यवहार करतो, पण अंतरामध्ये मात्र नित्य परमात्म्याशी संलग्न असतो. परमेश्वराला जाणणे हे खरे ज्ञान, त्यानेच सार्थक होते. इतर ज्या गोष्टी आपण शिकतो ते व्यवहारिक ज्ञान होय, त्याने देव भेटणार नाही. तेव्हा साक्षात्कारी पुरुषालाच शरण जावे, नाही तर ज्याला प्रत्यक्ष अनुभव नाही अशा पाशी गेल्यामुळे खरे ज्ञान होणारच नाही. समजा की करंट्याला करंटा भेटला, एक रोगी दुसऱ्या रोग्याला भेटला, दुबळ्यापाशी दुबळा गेला, त्याचा काहीच उपयोग होणार नाही. पिशाच्च मुक्ती मिळवण्याकरिता दुसऱ्या पिशाच्या जवळ जाईल, अगर उन्मत्तापाशी उन्मत्त जाईल, त्यामुळे काहीच साधणार नाही. जो स्वतःच भीक मागतो त्याच्यापाशी भिक्षा मिळेल काय? ज्याला गुरुपरंपराच नाही अशा मनुष्यापाशी दीक्षा मागणे अमावस्येच्या रात्री उजेडाची वाट पाहणे, बद्धामध्ये जाऊन मुक्तीची अपेक्षा करणे सर्व निष्फळ होय. म्हणूनच जाणकाराचा शोध घेऊन त्याचा अनुग्रह मिळवला पाहिजे, त्यानेच मुक्ती मिळेल. समास दुसरा, ब्रह्माचा शोध. आता उपदेशाचे स्वरूप ऐका. ज्यामुळे सायुज्य मुक्ती मिळते तोच खरा उपदेश होय. इतर नाना मते शास्त्र ही सर्व निरर्थक होय. फळाची सालपटे खावी किंवा धान्याचा कोंडा अगर करवंट्या खाण्याप्रमाणे ती मते आहेत, त्यांचा काहीच उपयोग होत नाही हो. जे अखंड आहे, नाम रूपाहून वेगळे, आधी होते अंती असणार असे पंचभूतांच्याही पलीकडील निर्गुण परमात्म्या तत्व जाणण्यासाठी उपदेश घ्यावा. ते तत्व कसे? तर ते दिसत नाही, त्याचा आवाज ऐकू येत नाही, स्पर्श होत नाही, ते कमी अगर जास्त होत नाही, पण सदा सर्वदा सर्व काळी सर्वत्र ते असूनही तेथे काळ मृत्यू मात्र नसतात. असे जे गूढ ब्रह्म त्याचेच चिंतन करीत जावे, तोच खरा देव. नाहीतर सामान्य लोकांसाठी गावोगावी देव आहेतच की, पण जो अदृश्य, अस्पर्श, अगोचर असा देव आहे त्याचा शोध घ्यावा.
आपण खरोखर कोण आहोत, हे कसे आहोत याचा शोध घेत गेले तर एका आत्म्या वाचून अन्य काहीच नाही अशी प्रचिती येईल. मग त्या अवस्थेमध्ये जर पंचमहाभूते त्रिगुणही उरत नाहीत तर तेथे पाप पुण्य जन्म मरण यांचेच नावच कशाला? आपले खरे रूप तेच. ही प्रचिती आली की त्यात स्मरणात राहावे. यालाच ब्रह्मबोध असे म्हणतात. ते आत्मज्ञान झाले की जन्म सार्थकी लागला. मग तो मनुष्य फक्त साक्षी होऊन राहतो. प्रथम अध्यात्म श्रवण, मग सद्गुरूंची चरणसेवा, पुढे गुरुप्रसाद, आत्मनिवेदन आणि शेवटी साक्षात्कार असा हा क्रम. त्यानंतर मग काही राहो अथवा जावो, भक्त मात्र आत्मस्वरूपामध्ये नेहमी स्थिर असतो. समास तिसरा, मायेची उत्पत्ती. हे निर्गुण परब्रह्म अंतराळासारखे ते नेहमीच असते. ते अखंड सर्व व्यापक अतिसूक्ष्म असे ते दिसत नाही, जाणवत नाही, त्याला आधी अंत नाही, ते येत जात नाही, कमी जास्त होत नाही, तसेच ते सदा सहज असते. ते अविनाशी होय, पण माया मात्र सगुण असून नाशिवंत. दोघे परस्परांशी एकरूप. हे सत्य योगीच फक्त ओळखतात. उसामध्ये जसा रस असतो तसाच या नाम रूपात्मक पंचभौतिक सृष्टीमध्ये आत्मा भरलेला. परंतु रस हा नाशिवंत असल्या कारणाने ती ही उपमा अपुरी आहे. आत्म्याला उपमा तरी कोणती देणार हो? जर तशी निर्मळ आकाशात एकाएकी काही कारण नसताना वाऱ्याची झुळूक निर्माण होते तरी माया उत्पन्न होते तशी, मग तिच्यापासून त्रिगुण पंचभूतात्मक सृष्टीची उत्पत्ती होते. त्यामुळे या सर्वांना व्यापून असणारे असे जे परब्रह्म त्याचीच भक्ती जाणते लोक करतात. आपण कोण, आपले खरे स्वरूप कसे, हे जर शोधू लागलो तर असेच होते. जड शरीर, पंचभूती, त्रिगुण हे सर्व जर वगळत गेलो तर अंती जे काही उरेल तेच आपले स्वरूप असते. मग असे उमगते की आपण व ब्रह्म एकच आहोत. सोहम या शब्दाचा खरा अर्थ हाच. ती अवस्था निर्गुण, तेथे जन्म मरण नाही, पाप पुण्य नाही, काहीच नाही. तेव्हा देव भक्त एक होतात, नाहीतर मनुष्य 25 तत्वांच्या गुंत्यात अडकून बसतो. तेव्हा ज्ञानी देहधारी असूनही देहापलीकडे राहत असतो असे जाणावे. समाज चौथा, कालगणना व परब्रह्म. या परब्रह्माचे आकलन कसे करणार बरे? असे पाहता की कृतयुगाची वर्ष 17,28,000, त्रेतायुगाची 12,96,000, द्वापाराची 8,64,000, कलियुगाची 4,32,000 एवढी, सर्व मिळून 43 लक्ष 20,000 वर्ष होतात. अशी चारही युगे एका मागोमाग एक याप्रमाणे 1000 वेळा गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस उलटतो. असे ब्रह्मदेवाचे 1000 दिवस उलटले की विष्णूचे एक घटका भरते. अशा 1000 घटका भरल्या की शिवाचे एक पळ आणि शिवाचे 1000 पळे होतात. तेव्हा शक्तीचे अर्धा पळ व्यथित होते. अशा अगणित शक्ती उत्पन्न होतात, नष्ट होतात, तरी परब्रह्म मात्र जैसे ते असते. त्याचे वर्णन वेदसुद्धा करू शकत नाही. आजपर्यंत सध्याच्या कलियुगाची 4760 वर्ष इसवी सन 1659 मध्ये उलटली. अजून 4,27,240 वर्ष शिल्लक. त्यात सुद्धा काय काय घडणार आहे त्याचा अंदाजही करणे अशक्य. मग ह्या चराचर सृष्टीच्या पलीकडे जे अखंड, अनंत, अविनाशी असे काही आहे त्याचा थांग लावणे शक्यच नाही. त्यातही कोण लहान कोण मोठा असा वादविवाद मूर्ख लोक करीत राहतात. पण ही सर्व सृष्टी जेथे कल्पांत काळी विलयाला जाते तेथे या वादाला काय अर्थ उरतो बरे? साधू मात्र आत्म्याशिवाय इतर भ्रामक आहे हे जाणून असतात, कारण ते स्वप्नासारखे क्षणिक असते. ज्यावेळी ब्रह्मा हरी हराहर सर्वच नाश पावेल त्यावेळी जे निर्गुण निराकार ब्रह्म उरेल तेच केवळ सत्य. हे सत्यच संतच ओळखतात बरं. त्याला आधी नाही अंत नाही. त्याची ओळख जो करून देईल तोच खरा ब्रह्मवेत्ता आणि तोच खरा ब्राह्मण ब्रह्मज्ञ होय. समास पाचवा, माया ब्रह्म यांची तुलना. श्रोत्यांचा प्रश्न असा आहे की माया व ब्रह्म यातला फरक उलगडून सांगा. असो, या निमित्ताने निरूपण ऐका. ब्रह्म हे निर्गुण असून त्याला आकार नाही, पण मायाही सगुण असून साकार आहे. ब्रह्म अमर्याद तर माया मात्र मर्यादित. ब्रह्म निर्मळ स्थिर निरुपाधी तर माया चंचल उपाधियुक्त. ब्रह्म अदृश्य, माया दृश्य. ब्रह्म जाणवत नाही, माया जाणवते. माया विनाशी, ब्रह्म विनाशी. माया घडते कल्पांती खचते. ब्रह्म घडत नसते, खचत नसते. माया अज्ञानाला रुचते पण ब्रह्म रुचत नाही. माया जन्मते व मरते तर ब्रह्म अजन्मा अमर. मायेचे ध्यान करता येते, ब्रह्माचे नाही. माया तुटते फुटते विटते पण ब्रह्म तसे नसते. मायेला विकार कर्तृत्व आहे, ब्रह्माला नाही. माया अनेक रूपी तर ब्रह्माला रूपच नाही. हे सर्व विवेकी जाणतो. माया लहान, ब्रह्म श्रेष्ठ. माया निसार तर ब्रह्मसार. अशा प्रकारे मायेने ब्रह्म झाकले गेले आहे. मात्र संत काय करतात तर शेवाळ दूर करून पाणी प्यावे किंवा पाणी काढून दूध प्यावे, माया बाजूला सारून ब्रह्माचा अनुभव घेतात. माया स्थूल तर ब्रह्म सूक्ष्म. माया दिसते, विषम असते, साधता येते, पण ब्रह्म मात्र अदृश्य, सर्वत्र समरस असाध्य. माया पुराव्याने सिद्ध होते, परंतु ब्रह्माचे तसे नाही. मायेमध्ये मी तूपणा आहे, ब्रह्मात तो नाही. माया ही पूर्व पक्षत ब्रह्मसिद्धांत. ब्रह्म अकर्ता, माया करती. ब्रह्म हे परिपूर्ण तर माया अपूर्ण. ब्रह्म अखंड, माया जुनी व तुटक. माया निरसता येते, पण ब्रह्म तसे नाही. माया कठीण तर ब्रह्म मृदू. ते ब्रह्म कसे हे सांगता येत नाही, परंतु मायेचे मात्र वर्णन करता येते. मायेवर कालगतीचा परिणाम होतो, ब्रह्मावर तो होत नसतो. अशा मायेचा विस्तार किती म्हणून सांगावा. सृष्टीचा कारभार सतत चालतच असतो. परमेश्वर मात्र चराचराला आतून व बाहेरून व्यापून असतो, तरी तो अलिप्त असतो. हे सर्व जर जाणता आले तर जन्म मृत्यू चुकविता येतो. ते कसे साधेल? तर संतांना शरण जाण्याने साधेल. अरे शिष्या, संतांचे महात्म्य किती सांगत बसलो तरी संपणार नाही. त्यांच्या कृपेनेच जगत आत्मा आपल्या हृदयात प्रगट होतो. बरे, या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील समासात सृष्टीचे स्वरूप बघूया. हरे नमः. गणाधीश तो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंत अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. बोला जय श्रीराम.